नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की तेजस मात्र आता गेटसोबत बोलत असतो की चला फाटक दादा, आता मी तर जातो झोपायला, उद्या पूजा आहे ना, लवकर उठायचं आहे. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता सकाळी घरामध्ये सगळ्यांची गडबड सुरू असते. दिनेश ऑफिसला जात असतो तर तेवढ्यात त्याचा लहान भाऊ येतो आणि दादा मला मदत कर, परंतु दिनेश चिडतो, माझं सकाळी सकाळी ऑफिसचा शर्ट खराब केला, काय गरज आहे हे सगळं करायची, मला काही इंटरेस्ट नाही त्या पूजेत, तुम्हाला जे करायचं ते करा, मला जाऊ दे, उशीर होत आहे. आणि हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. इकडे गायत्री मात्र खुश होते. तेवढ्यात तात्या तिथे येतात आणि म्हणतात, अरे घरातली पूजा आहे, तुला आज जाता जायलाच पाहिजे का, घरी थांबलं तर नाही चालणार का? तेव्हा मात्र आता दिनेश म्हणतो, तुम्ही ज्या मुलीसाठी पूजा करता आहे ना ती मुलगीच मला मान्य नाही. तेव्हा तात्या म्हणतात की कोणा एकासाठी पूजा नसते, घरच्यांसाठी असते आणि त्यामुळे आपल्या घरात चैतन्य निर्माण होईल. तेव्हा गायत्री म्हणते, बरोबर आहे तात्या तुमचं, पण मला नाही वाटत की पूजा करून सुद्धा आपल्या घरामध्ये चैतन्य वगैरे काही निर्माण होईल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानसीला किचनमध्ये बघून पुन्हा एकदा सुनंदा ओरडते, ही माझ्या किचनमध्ये काय करते आहे? तेव्हा मात्र आता तेजस सांगतो की प्रसाद करतो आहे. तर मात्र सुनंदा म्हणते, माझ्या घरातील देवाचा प्रसाद हिच्या हाताने होणार नाही. आणि असं म्हणून आता सुनंदा जोरात ओरडते. इकडे गायत्रीला आनंद होतो तर दुसरीकडे विनोद म्हणतो, झाला आता सत्यनारायणचा सत्यानाश. येणाऱ्या अशाच मालिकेंच्या भागांमध्ये.